येवला शहरात मकर संक्रांतीला पतंग उत्सव साजरा करण्याची शेकडो वर्षांची परंपरा असून 3 दिवसीय पतंग उत्सवाला येवल्यातील पतंगप्रेमी पतंग उडवतात. हेच पतंग बनवण्याकरता सध्या कारागीर व्यस्त असल्याचे चित्र दिसून येत आहे.
उमाकांत भावसार माझे नाव. आमची ही आता हे तिसरी पिढी या व्यवसायामध्ये. आमच्या आजोबापासून पतंग व्यवसाय चालू झालेला आहे. पहिले छोट्या प्रमाणामध्ये व्यवसाय होता. आता गुजरात, MP, नगर जिल्हा, नाशिक जिल्हा, धुळे जिल्हा असे आजूबाजूचे सर्व खेडे तालुके सर्वजण इथं पतंग घेण्यासाठी येतात आमच्याकडे. याच्यामध्ये डोळेदार आहे, अर्धीचा, कल्लेदार, सव्वाचा असे वेगवेगळ्या पतंगाची मागणी असते.
विविध आकाराचे विविध प्रकारचे पतंग येवला शहरात बनवण्यात येतात. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून नागरिक येवला शहरात पतंग खरेदी करण्यासाठी येत असतात. देशभरात सुरत पाठोपाठ महाराष्ट्रातील नाशिकच्या येवल्याचा संक्रांत उत्सव हा जगभरात प्रसिद्ध आहे. येवला तालुक्यात 3 दिवसीय संक्रांत उत्सव साजरा केला जातो. या 3 दिवसांमध्ये पतंग आणि मांजा एकत्र करण्यासाठी आसरीचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. येवल्यातील बुरुड समाज हा आसरी बनवण्याचा व्यवसाय करत असतो. गणेश उत्सवाच्या समाप्तीनंतरच आसरी बनवण्याची लगबग. बांबूपासून आसरी तयार केली जात असून आसरी बनवण्यामुळे बुरुड समाजाला हाताला रोजगार मिळत असून लाखोंची उलाढाल यातून होत असते. बांबूची ही आसरी गुजरात राज्यातील सुरत, संभाजीनगर, अहिल्यानगर, धुळे, नाशिक येथे विक्रीसाठी पाठवली जाते.
हॅलो, मी बाळासाहेब काशीनाथ सोनवणे बोलतो, आसारी सुपरस्टार येवला. मकर संक्रांतीच्या खास शोकामुळे ही 100 ते 150 वर्षाची परंपरा चालत आलेली आहे. तशी बांबू आम्हाला आसामवरून येतात, मुंबईवरून, नागपूरवरून येतो. जिथं योग्य भाव भेटला तिथून आम्ही हा माल आणतो व त्या रेटमध्ये आम्ही बी सर्व प्रकारच्या आसाऱ्या तयार करतो. लहान आसारी, मोठी आसारी तयार झाल्यानंतर आमचे बाहेरगावचे व्यापारी जे आहे ते येऊन सर्व माल घेऊन जातात. त्यामुळं आम्हाला जास्त भासत नाही येवल्यातलं खास. असं नगर जिल्ह्यात पूर्ण जाते. कोपरगाव, शिर्डी, राहता, बाभळेश्वर, नगर, भिंगार, सिन्नर, वावी, बाकी इकडं संभाजीनगरमध्ये बी जाते. कधी कधी बीडचे व्यापारी येतात, कधी नाशिकचे येतात. जिथे जिथं पसारा झाला तिथं तिथं येत होते. असं आम्ही गणपतीनंतर चालू करतो आम्ही बनवायची, तर आत्तापर्यंत शेवट संक्रांती लोक करतो आम्ही. बाकी किरकोळ कारकोळ गिराईक राहते आमच्या येवल्यातले, त्यांना माल पुरवतो आम्ही. महाराष्ट्रात ही फक्त येवल्यातच तयार करते आसारी. याचे दर म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी थोडे 25-50% वाढलेले आहे. तसे बांबूचे दर वाढले, त्यामुळं आम्हाला इकडे आसारीचे दर वाढवा लागले. प्रत्येक नगामागे आम्ही 5-50 रुपये, 25 रुपये, छोटी मोठी जशी साईज असली त्या पद्धतीत आम्ही रेट वाढवलेले आहे व आमची आसरी सर्व जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे.
आसरीसोबत संक्रांत उत्सवाचा प्रमुख घटक असलेला पतंग हा देखील येवल्यात घरोघरी बनवला जातो. येवल्यातील भावसार कुटुंबीय 3 पिढ्यांपासून पतंग बनवण्याचा व्यवसाय करतात. वर्षभर पतंग बनवण्याची लगबग येवल्यात सुरू असते. विविध रंगाचे, विविध आकाराचे पतंग येवल्यात बनवले जातात. या पतंग व्यवसायातून कुटुंबाला रोजगार मिळत असून लाखोंची उलाढाल पतंग व्यवसायात होत असते.